भीती वाटते अक्षरशः की करंट बसन, लहान लेकरं आहेत, काय होईल. आणि माझ्या इथे चूल आहे. हे पाऊस सध्या तर अतिशय अतिवृष्टी आहे, जास्त पाऊस पडला आहे. मी सुतारकाम करतो तेरखेडा. माझं नाव श्रीनिवास चंद्रकांत भालेकर. आज 2 महिने ते 3 महिने झालं एवढ्या पाण्यामध्ये की माझं दुकान, मी सुतारकाम करतो. माझ्या घरामध्ये दुसरं काही वेळ म्हणजे कमवता कोणी नाही, कमवता मीच आहे. मला काय शेतीवाडी काही नाही. आणि ग्रामपंचायत नाही कुठं काय पाणी जाते अडते काय ह्याचं काय दुर्लक्ष तर करतेच. त्यामुळं कधी कधी चौकशी पण केली नाही की बाबा काय तुमचं काय झालं आहे काय नाही असं. त्यांना पण भरपूर काम आहेत समजा, सगळ्याकडेच पाणी आहे, वेळाचं ते वाहून गेलेलं आहे शेतीवाडी. तसंच माझ्या घरामध्ये फक्त माझी उपजीविका याच्यावरच आहे माझी. कारण काय कशामुळं, कारण माझ्याकडं मला एक मुलगा आहे, त्याला 2 मुली आहेत लहान लहान, मंडळी आहे. कार्य म्हणजे मी स्वतःच हे पूर्ण काम करतो, सुतारकाम करतो आणि माझी उपजीविका ह्याच्यावर भागवतो. आज 2 महिने झालं की माझ्या मशीनवर पाणी बघा, ही भीती वाटते अक्षरशः की करंट बसन, लहान लेकरं आहेत, काय होईल. आणि माझ्या इथे चूल आहे, त्या चुलीपाशी सुद्धा पाणी गेलेलं आहे. कारण त्याच्यावर स्वयंपाक ते आम्ही बनवतो. इथं मग ताटवट हे पहिल्या रूढीप्रमाणेच आहे हे सगळं. तर काय म्हणजे करावं काय हे काहीसुद्धा आम्हाला समजेना गेले. आज जवळजवळ मग 2 ते 2.5 महिने झाले ही अशी माझी आपदा आहे. सारखं म्हणजे पाण्यामध्ये कामच करता येत नाही मला.